नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये नोंदवा. धाराशिव जिल्ह्याचा शिरपेचात आज आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. तुळजापूर येथे टे टेलरिंग काम करत आपली उपजीविका उपजीविका भागविणाऱ्या अशा देविदास सौदागर या तरुण तरुण लेखकानं लिहिलेल्या उसवण या पुस्तकास या साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. साहित्य अकादमी पुरस्कार हा मानाचा आणि उत्कृष्ट अशा लेखन कलाकृतीला दिला जातो आणि तो यंदा देविदास सौदागर यांना दिला आहे. देविदास सौदागर तुळजापूर येथे शिलाईचं दुकान चालवतात आणि स्वतः शिलाई काम करतात. या शिलाईच्या याच्यात कशी स्थित्यंतर होत गेली, आता आयते म्हणजे तयार कपड्यांच्या दुकानामुळं शिलाई व्यवसायावर काय परिणाम झाले याविषयीचं विवरण त्यांनी त्यांच्या पुस्तकात केले. देविदास सौदागर यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळाल्याबद्दल आपल्या अण्णा चॅनलतर्फे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांना त्यांच्या साहित्यातील प्रवासास, पुढील प्रवासास हार्दिक शुभेच्छा. आज जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने दुसऱ्यावेळी खासदारकीची निवडणूक जिंकलेल्या ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याशी वार्तालाप आणि त्यां खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा सत्कार असा कार्यक्रम पत्रकार संघाने शासकीय विश्रामगृहात येथे ठेवला होता. यावेळी पत्रकारांनी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं पुढील या या दुसऱ्या टर्मच्या खासदारकीत त्यांच्या संकल्पना काय आहेत, जिल्ह्यात रोजगार निर्मिती करण्यासाठी ते काय विशेष प्रयत्न करणार आहेत आणि सिंचन, कृषी क्षेत्राविषयी त्यांच्या काय भूमिका असतील आणि ते काय काय यात सुधारणा घडवू शकतील याबद्दल इथं इथं सांग साधक बाधक अशी चर्चा या वार्तालाप कार्यक्रमात झाली. या वार्तालाप कार्यक्रम कार्यक्रमाला पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रसेन देशमुख, सचिव भीमाशंकर वाघमारे, ज्येष्ठ प पत्रकार महेश पोद्दार, राजा वैद्य आणि शहर आणि जिल्ह्यातील असंख्य पत्रकारांनी हजेरी लावली होती. पत्रकार संघातर्फे दुसऱ्या वेळी निवडणुकीत विजय मिळाल्या मिळविल्याबद्दल खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून सत्कारही केला. यावेळी आपण या मतदारसंघातील जनतेस जनतेशी माझी बांधिलकी आहे आणि या जनतेच्या अशा अपे अपेक्षांना मी कुठंही तडा जाऊ देणार नाही, असं आश्वास आश्वासक उत्तरही यावेळी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी दिलं. तिकडं वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन राष्ट्रांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचा पहिल पहिला हे आज संध्या उद्या दुपारी म्हणजे पहिल्या फेरीतली सर्व सामने संपतील आणि मग या स्पर्धेतील सुपर एट या गटात जे या स्पर्धेसाठी अ, ब, क, ड असे चार गट होते, त्या प्रत्येक गटातील पहिल्या आणि दुसऱ्या गुणानुक्रम मिळवलेल्या संघांचा एक या याच्यात सम समावेश असेल आणि मग हे संघ आपापसात परत लढतील. त्यानंतर सेमीफायनलच्या दोन सेमीफायनलचे दोन सामने होतील आणि अंतिम सामना एकोणतीस जूनला पार पडेल. या ह्याच्यात अ गटातून भारत हा आत्तापर्यंत खेळलेला तीन, आज रात्री त्याची कॅनडाबरोबर ल भारताची कॅनडाबरोबर लढत होणार आहे. हा चौथा सामना, हा सामना भारत जिंकेल असंच एकंदरीत हे आहे. त्यामुळं भारत आठ गुण घेऊन या सुपर एट गटात प्रवेश करेल. तर दुसरा संघ असेल यजमान अमेरिका. या संघानं आपल्या <clears throat> आत्तापर्यंतच्या खेळातून पाच गुण मिळवले आहेत आणि त्यानं अंतिम आठमध्ये आपला सहभाग निश्चित केला आहे. ब गटातून ही <clears throat> जे दो दोन सं संघ याच्यात येतील त्यात ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलिया आणि त्यासोबतच स्कॉटलंडचा संघ असणार आहे. क गटातून जे दोन संघ या याच्यात येतील ते असतील अफगाणिस्तान आणि वेस्ट यजमान वेस्ट इंडिज. आणि ड गटातून जे दोन संघ इथं येत आहेत ते असेल दक्षिण आफ्रिका आणि बांगलादेश. या एकूण आठ संघापैकी भारत, अफगाणिस्तान आणि बांगलादेश हे आशियाई देश या सुपर एटमध्ये असतील आणि उर्वरित पाच देश इतर खंडातील असतील.
एकूण आत्तापर्यंतचे सामने रोमहर्षक असेही झाले आणि या सामन्याला अगदी अमेरिकेत जिथं क्रिकेटच्या बाबतीत असं काही वातावरण नसतानाही तिथंही प्रेक्षकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता. आता ह्या सुपर एटचे सामने आणि त्यानंतर दोन उपांत्य आणि अंतिम सामना याकडं सगळ्यांचं लक्ष लागून रा असणार आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.